आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारी आहे घटस्थापना. या दिवसापासून नवरात्रीला सुरुवात होते आहे. तर आपल्या घरामधील देवघरामधील जे देव आहेत त्यांची पूजा घटस्थापने दिवशी कशी करायची, त्याचबरोबर पानांवरती म्हणजे विड्याची पानं जे आपण ठेवत असतो त्या पानांवर देव कशा पद्धतीने स्थापन करायचे, जर घट नसेल तर असे देव जे आहेत पानावरती ठेवायचे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण बघणार आहोत. त्याचबरोबर बघा, कुठली देवाची मूर्ती जी आहे आपल्या देवघरामधील ती विड्याच्या पानांवरती ठेवायची नाही आहे, किंवा आपल्याला काय म्हणायचं आहे या मूर्त्या पानांवरती ठेवताना हे देखील आपण बघणार आहोत. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई आमच्याकडे घट बसत नाहीत तर मग आम्ही पानांवरती देव ठेवायचे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्ये एकदा पानावरती देव बसवल्यावरती रोज देवांची पूजा करायची का, दो रोज देवांना स्नान घालायचं का, आंघोळ घालायची का, किंवा आरती म्हणायची का, किंवा काय सेवा केली तर चालेल, असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना असतात. तर त्याविषयीच आपण आज व्हिडिओ केलेला आहे, तर नक्की तो तुम्ही बघा. तर बघा, आता आपण तीन ऑक्टोबरला घटस्थापना सगळ्या घरांमध्ये होणार आहे. ज्यांच्याकडे घट बसतायत तर तीन ऑक्टोबरला गुरुवारी घटस्थापना ही करायची आहे. तर आपल्याला घटस्थापने दिवशीच आपल्या देवघरातील देवांची आधी पूजा करून घ्यायची आहे. जी आपली रोजची पूजा असते ती आधी करायची आहे, नंतर घटस्थापना आपल्याला करायची असते. तर बघा, घटस्थापने दिवशी काय करायचं आहे, सगळे देव जे आहेत ते स्वच्छ आधी करून घ्यायचे. तुम्ही ज्या कशाने देव स्वच्छ करत आहात तर ते देव जे आहेत ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्याला मग देव उजळवणे असं म्हणतात. आणि त्यानंतर बघा, देवपूजा करताना देवांना आपल्याला पाण्याने दुधाने अभिषेक घालायचा आहे. जेवढ्या देवांच्या मूर्त्या आहेत त्यांना तुम्ही दुधाने आणि पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि बघा, अभिषेक घालताना काय करायचं आहे, एका हातामध्ये मूर्ती धरायची आणि दुसऱ्या हाताने पाणी किंवा दुधाचा अभिषेक घालून घ्यायचा, किंवा तुम्ही तामणामध्ये डिशमध्ये ती मूर्ती ठेवून त्यावरती दुधाचा पा पाण्याचा अभिषेक घाला. एका मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर ते जे पाणी आहे अभिषेकाचं ते दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढा, त्यामध्येच दुसरी मूर्ती ठेवू नका. कारण बघा, एका देवाचं म्हणजे जे अभिषेकाचं पाणी आहे ते दुसऱ्या देवाला लागू द्यायचं नाही किंवा त्याच पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवायची नाही. तर आधीचं जे अभिषेकाचं पाणी आहे पहिल्या मूर्तीचं ते काढायचं आणि नंतर दुसरी मूर्ती घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या आपल्याला मूर्त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. टाकांना देखील अभिषेक करून घ्यायचा आहे, तुमच्याकडे टाक असतील तर, आणि जरी टाक नसतील तरी देखील जेवढ्या काही मूर्त्या आहेत त्यांना अशा पद्धतीने तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आता बघूया की कशा पद्धतीने पानावरती आपल्याला देव हे ठेवायचे आहेत. आता बघा, घटस्थापने दिवशी जे कुठलं तुम्ही देवघरात कापड अंथरताय देवांसाठी, लाल, हिरवं, पिवळं, ते अंथरा. नवीन घ्यायची इच्छा असेल तर नवीन तुम्ही घेऊ शकता आणि ते कापड अंथरू शकता. आणि आपल्याला देव ठेवण्यासाठी नागवेलीची पानं म्हणजेच विड्याची पानं लागणार आहेत. घटस्थापनेदिवशी देवघरातील देव जे आहेत ते विड्याच्या पानांवरच ठेवले जातात. आता तुमच्याकडे घट असोत किंवा नसोत तरी देखील तुम्ही जे देव आहेत तुमच्या देवघरामधले ते विड्याच्या पानांवर ठेवायचे आहेत. घट जरी नसतील तरी देव जे आहेत ते विड्याच्या पानांवर ठेवायचे असतात. कुठलीही शंका मनामध्ये न घेता तुम्ही अशा पद्धतीने हे देव विड्याच्या पानावर ठेवू शकता. आता बघूयात की कशा पद्धतीने आपल्याला हे देव विड्याच्या पानांवर ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर अशा पद्धतीने आधी देव जे आहेत म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीची मूर्ती जी आहे ती तुम्हाला विड्याच्या पानांवरती अशाच पद्धतीने ठेवायची आहे आणि नंतर तुम्ही मग घटस्थापना करायची आहे. तर आता बघूया आपल्याला देवघरामध्ये कशा पद्धतीने विड्याच्या पानांवरती जे देव आहेत ते ठेवायचे. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे मूर्तींना अभिषेक करून घ्यायचा, पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आणि अभिषेक केलेलं पाणी जे आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि नंतरच दुसऱ्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्यांना अभिषेक करायचा. आता देवघरामध्ये जे वस्त्र आहे ते स्वच्छ करून घ्यायचं, त्यावरती पानाची जोडी ठेवायची. आता आधी पानावरती अक्षता वाहून घ्यायच्या. आता यावरती आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे, त्यामुळे हळद कुंकू वाहून घ्यायचं. गणपती बाप्पांना पण कुंकू लावून घ्यायचं आणि अष्टगंध लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे घंटी वाजवायची आहे आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. आणि त्यांना म्हणायचं, हे गणराया, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे, तर तुम्ही या ठिकाणी बसून घ्यावे. आता बघा, अजून विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्यावरती अक्षता वाहून घ्यायच्या आणि हळद कुंकू वाहून घ्यायचं. आता इथे आपल्याला देवीची स्थापना करायची आहे, महालक्ष्मीची, लक्ष्मीची मूर्ती आहे, त्यामुळे आपल्याला हळद कुंकू देवीला अर्पण करायचं आहे. हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. पुन्हा घंटी वाजवायची आणि देवीचं स्मरण करून, मातेचं स्मरण करून तुम्हाला म्हणायचं आहे देवीला, देवी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तर इथे तुम्ही आसनस्थ व्हा. त्यानंतर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तांदळामध्ये ठेवायची आहे. फक्त मूर्ती घेतलेली आहे आणि विड्याच्या पानावर ठेवलेली आहे असं नाही करायचं. वाटी किंवा डिश घ्या, त्यावरती ही मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती तिथे ठेवायची आहे, घंटी वाजवायची आहे.
अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेला विराजमान होण्यासाठी सांगायचं आहे. आता बघा, इथे बाळकृष्णाची मूर्ती जी आहे तर इथे आपल्याला विड्याच्या पानांवरती अक्षता वाहून अष्टगंध व्हायचा आहे. बाळकृष्णाला अष्टगंध लावायचा आहे आणि अशा पद्धतीने घंटी वाजवून श्रीकृष्णाला आपल्याला म्हणायचं आहे की आमच्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे, तर तुम्ही इथे विराजमान व्हा. आणि अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही स्थापना देवांची करून घ्यायची आहे. आता फोटो असतील तर ते विड्याच्या पानावर ठेवायचे का, तर फोटो पण तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत. दोन पाने अशा पद्धतीने ठेवायची, त्यावरती फोटो ठेवायचा, अक्षता वाहून घ्यायच्या, हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि अशा प्रकारे गणपतीचा फोटो आहे त्यामुळे हळद कुंकू अष्टगंध फोटोला लावून घ्यायचा आहे. आता बघा, कुलदेव असतील तुमचे, त्यांचा टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर अशा पद्धतीनेच विड्याच्या पानावरती अक्षता व्हायच्या. आता कुलदेवांना शक्यतो जो गुलाल असतो त्याचा मान असतो, त्यामुळे गुलाल वाहून घ्यायचा तांदळावरती आणि मूर्ती किंवा मग कुलदेवाचा टाक ठेवल्यानंतर त्यांना गुलाल लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला मूर्तींची स्थापना करायची आहे. म्हणजे देवी असतील तर हळद कुंकू व्हायचं अक्षदांवरती, देवींना हळद कुंकू लावायचं. त्याचबरोबर देव असतील, समजा कृष्णाची मूर्ती आहे मी सांगितलं किंवा दत्तगुरूंची आहे तर तुम्ही अष्टगंध अक्षतांवरती व्हायचा आहे आणि त्यांना देखील अष्टगंध लावायचा आहे. आता बघा, जी शिवपिंड असते तिचं पूजन कसं करायचं, तर आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा शिवपिंडीवर. पण शिवपिंड जे आहे ते आपल्याला विड्याच्या पानावरती म्हणजेच नागवेलीच्या पानावरती ठेवायची नाही, तर आपल्याला बेलपत्र आणायचं आहे. तीन पानांचं एक बेलपत्र, अशी तीन बेलपत्र तुम्हाला आणायची आहे आणि ती आपल्याला ठेवायची आहेत. आणि जो गुळगुळीत भाग आहे बेलपत्राचा तो वर आला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्यावरती अक्षता व्हायच्या, भस्म व्हायचं, हळद कुंकू बाकी काही व्हायचं नाही. त्या बेलपत्रांवर, तीन बेलपत्रांवरती अक्षता व्हायच्या, त्यावरती भस्म व्हायचं आणि आपल्याला ही शिवपिंड त्या बेलपानांवरती ठेवायचे आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला शिवपिंड फक्त ठेवायची नाही. त्याचबरोबर जर तुमच्याकडे धातूचं कासव असेल तर कासव पण आपल्याला पानावर ठेवायचं नाही. ज्या प्लेटमध्ये कासव ठेवलेलं आहे त्यातील पाणी आपल्याला रोज बदलायचं आहे नवरात्रीमध्ये, ते पानावर ठेवायचं नाही. जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही पानावरती ठेवू शकता.
आता बघा, या नवरात्रीमध्ये म्हणजे घटस्थापने दिवशी आपण अशा पद्धतीने जे देव आहेत ते पानावरती ठेवतो, पण पुन्हा आपल्याला नऊ दिवस हे देव हलवायचे नाहीत. काही जण असं म्हणतात की ही पानं बदलली रोज तर चालतील का? तर बघा, पानं बदलायचा प्रश्नच येत नाही, कारण आपल्याला देव अजिबात हलवायचे नाही. तुम्ही ताजी फुलं जी आहेत ती वाहू शकता. घटस्थापने दिवशी अशा पद्धतीने मूर्तींची स्थापना केल्यानंतर फुलं व्हायची. तुम्ही रोज देखील फुलं वाहू शकता, फक्त मूर्त्या आपल्याला हलवायच्या नाहीत. आणि बरेच जण असंही म्हणतात की देवपूजा करायची का, म्हणजेच देवपूजा म्हणजे काय, तर देवांना स्नान घालणे. मग देवपूजा करताना देव हलवलेच जातात, त्यामुळे देवपूजा करायची नाही, देव हलवायचे नाहीत. फक्त तुम्ही आरती, मंत्रजाप, स्तोत्र सर्व काही म्हणू शकता, फक्त आपल्याला देव मात्र हलवायचे नाहीत. जे काही नैवेद्य आहेत ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. बाकी सगळ्या सेवा या तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. आणि जेव्हा नऊ दिवस पूर्ण होतात त्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला हे जे पानं आहेत ठेवलेली ती सगळी घ्यायची आहेत, निर्माल्यामध्ये ती सोडायची आहेत वाहत्या पाण्यामध्ये, आणि पुन्हा मग देवपूजा वगैरे तुम्हाला करायची आहे. तर बघा, घटस्थापने दिवशी अशा प्रकारेच देवघरामधील देवांची पूजा करा. आणि शिवपिंड जी आहे तेवढी आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायची नाही. तीन बेलपत्र आणायचे आहेत आणि त्यावरती स्थापना करायची आहे शिवपिंडीची. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहेत. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हा व्हिडिओ जो आहे तो युजफुल ठरेल.